This is Channels Television's breaking news.
भुसावळ येथील हजारो मतदाते मतदानापासून वंचित. भुसावळ येथील उत्तर वार्ड एरियामध्ये नागरिक हजारोंच्या संख्येने वास्तव्याला होते. मात्र काही दिवसांपूर्वी रेल्वे प्रशासनाच्या कारवाईमुळे येथे अतिक्रमण असल्याच्या कारणास्तव घर तोडली. त्यामुळे तेथील नागरिक इतरत्र वास्तव्याला गेले. मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून जिल्हा प्रशासनाने सर्वतोपरी प्रयत्न केल्याचे सांगण्यात आले. पण मतदार यादी सदोष करण्याचा जिल्हा प्रशासनास विसर पडला असल्याचे दिसून आले. सदर नागरिक दिनांक तेरा मे रोजी मतदान करण्यासाठी गेले असता मतदार याद्यांमध्ये प्रचंड चुका पाहायला मिळाल्या. अनेकांची नावे जिवंत असतानाही मयत म्हणून होती. दुसरीकडे अनेकांकडे मतदान कार्ड होते, पण मतदार यादीत नावेच नव्हती. त्यामुळे अनेकांना मतदान करता आलेच नाही. आता या सर्व तक्रारींच्या अनुषंगाने पडताळणी होऊन मतदार यादीत दुरुस्ती केली जाईल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघात अठ्ठेचाळीस लाख तर रावेर लोकसभा मतदारसंघात अठरा लाख पस्तीस हजार आठशे ब्याऐंशी मतदारांची नोंदणी झाली होती. यंदा मतदानाचा टक्का वाढवण्याचा विश्वास प्रशासनाला होता. गावोगावी मतदारांमध्ये जागृती करण्यात आली. मात्र मतदानासाठी केंद्रावर आलेल्यांना रिकाम्या पावलांना मतदान न करताच परतावे लागले. अनेकांनी मागील निवडणुकांमध्ये नियमित मतदान केलेले असतानाही त्यांची नावे यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या यादीत सापडलीच नाहीत. या गंभीर तक्रारींची आता पडताळणी होणार का? जिल्हाधिकारी आयुष प्रसाद तक्रारींच्या अनुषंगाने पडताळणी करतील का? त्यात कोणत्या बीएलओची चूक असल्यास त्यांच्यावर कारवाई होईल का, असे अनेक प्रश्न येथे उपस्थित होत आहेत. जिल्ह्यात हजारो बीएलओच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीची मतदार यादी अंतिम करण्यात आली. बीएलओंनी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन मयत मतदारांची नावे कमी केल्याचा दावा प्रशासनाने यापूर्वी केला होता. दुबार मतदारांची नावे देखील काढून टाकण्याचे सांगण्यात आले. परंतु मतदानावेळी हा दावा फोल ठरल्याचे पाहायला मिळाले हे नक्की. काहींची नावे चुकून डिलीट झाली तर काहींची नावे स्थलांतरित म्हणून यादीत नव्हती. यात आता नेमकी चूक बीएलओंची की माहिती देणाऱ्या मतदारांची हे तक्रारींच्या चौकशीतून समोर येणार का, असा सवाल वंचित मतदाते करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, भुसावळ.
हे करावं. ज्या पद्धतीने आम रेल्वे उत्तरवाड ह्या आपल्या एरियामध्ये जी झोपडपट्टी वसाहत होती, तर ज्या वसाहतीला तुटल्याच्या नंतर ज्या लोकांचे नावं इलेक्शन यादीमध्ये होते ते इलेक्शन यादीतून खूप लोकांचे नावं हे डिलीटेड झालेले. डिलीट झाल्यामुळे त्यांचे नाव नेमके आहे कुठे? त्यांच्याकडे मतदान कार्ड तर आहे, पण मतदान कार्डाचा वापर काय, यूज काय? कारण की त्यांच्या लिस्टमध्ये नावच नाही आहे. जे प्राथमिक लहानपणा म्हणजे वयाच्या अठराव्या वर्षापासून तर आता आज आजपर्यंत ज्यांनी वोटिंग इथल्या एरियामध्येच केलेली आहे आणि ते सतत इथे वास्तव्यास पण राहतात, पण तरीही त्यांचे नाव डिलीटेडमध्ये येते. तरी सरकारने, प्रशासनाने मला माझी नम्र विनंती आहे की ह्या या गोष्टीचा एकदम गांभीर्याने विचार करून याच्यावरती व्यवस्थित तो निर्णय घ्यावा आणि ज्या लोकांची
मतदान केंद्रावर मी आता गेलेला होता. माझ्या आईचा पत्ता जुना असल्यामुळे मी हे आधार यांचं इलेक्शन कार्ड घेऊन आलो होतो. तर ते हे नंबर हा डिलीट झालेला म्हणताय मतदान केंद्रावरून. तर मी हा नंबर ऑनलाईन चेक केला, पण तिची पावती निघत नाही, त्याचा नंबर मला भेटत नाही आणि माझ्या आईचं मतदान सुद्धा नाही होतं आता.
इधर आओ. मेरी बेटी काफी समय से वही सब कर रही है ऑनलाइन काम, जितना बोला जा रहा है, लेकिन कोई भी कामगार काम कारगर नहीं हो रहा है उसमें से.
ओके, आपलं काय स- म्हणणं आहे त्याच्या संदर्भात?
आमचं हे म्हणणं आहे की आमच्या रेल्वे प्रशासन हद्दीमध्ये जे घरं होते, तीन चार वर्षा पहिले जे तुटले होते, तिथले टोटल लोकांच्या यादीमध्ये नाव येत नाही आहे. आमचं नाव भेटत नाही आहे आणि भेटलं हे त्याच्या पुढे आमच्या नावाच्या पुढे डिलेट ते लिहिलेलं आहे.
एक्केचाळीस पासून तर सेहेचाळीस लोक
हे बूथच नाही आहे, बूथच नाही आहे इथे. ते म्हणतात तिथे जा. प्रशासन आमचं काय करायचंच नाही ना, घराचंच नाही ना. आमच्या प्रशासन पूर्ण एरियाचं नाव नाही, आमचं नाव नाही आहे. याचं आमचं करायचं काय? आम्हाला वोट करायचं आहे, कुठं जायचं?
साधारण किती लोक असतील असे जे मतदानापासून वंचित राहिलेले?
पूर्ण एरिया पकडून घ्या. चार हजार, चार, नऊ दहा हजार, नऊ दहा हजार लोकांचे नाव नाही आहे.
माझं बी नाव नाही आहे.
आमच्याकडे सर्व
आम्ही फिरतोय, मी चार घंटे झाले, चार पाच घंटे झाले फिरतोय मी. हर ऑफिसात जाऊन आलो, प्रांत ऑफिस, तिकडे ऑफिस, तिकडे ऑफिस.
आम्हाला कोणी मदत आम्हाला कोणी सांगत नाही, आम्हाला कोणी guidance नाही करत की कुठं जायचं, काय करायचं.
आम्हाला कोणी मदत करत नाही. आमच्या आज आम्हाला को- आम्ही वंचित झालो मतदानमधून.
अधिकार
हा, आम्हाला आमचा अधिकार गेला आहे.
वोटिंग चालली गेली ना.
मग?